पाथरी पंचायत समितीचे माजी सभापती अरुण कोल्हे आज आपल्यासोबत आहेत. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कृतज्ञता सोहळा अगदी थाटामाटामध्ये संपन्न झालेला आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय सांगाल, या ठिकाणी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कृतज्ञता सोहळा पार पडलेला आहे.
सुरुवातीला मी मुख्यमंत्री साहेबाचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की 12 ते 15 वर्षानंतर आम्हाला एकतर परभणी जिल्ह्याला मंत्रिपद दिलं आणि त्याच्यानंतर पालकमंत्रीपद दिलं. त्याच्यामुळं देवेंद्र साहेबाचे पहिले सुरुवातीला आपण अभिनंदन करतो, आभार मानतो. दुसरं सांगायचं म्हणलं तर आज देवेंद्र फडणवीस साहेबांना जे काही परभणी जिल्ह्यासाठी विकासाच्या बाबतीत जे पूर्ण आम्हाला शब्द दिला दिदीच्या नेतृत्वात, तो तसाच विकास पुढं देवेंद्र फडणवीस साहेब नेतील यावर आम्ही पूर्ण विश्वासानं पुढं पूर्ण भाजपा परभणी जिल्ह्यातले पूर्ण भाजपाचे कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस साहेबाच्या नेतृत्वात पूर्ण विकासाला चालना देऊन पुढं काम होईल अशी अपेक्षा करून आम्ही काम करत आहोत.
आतापर्यंत या ठिकाणी खूप मोठा परभणी जिल्ह्यासाठी बॅकलॉग आहे, कारण या ठिकाणी एक 12 ते 15 वर्षापासून पालकमंत्री या ठिकाणी आयात करावा लागायचा. तर आता आपल्याला हक्काचा पालकमंत्री भेटलेला आहे मेघना दिदी यांच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी आज मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केली आहे की मी परभणीला कधीही दुजाभाव करणार नाही, चांगल्या पद्धतीनं परभणीचा विकास करेल. तर काय सांगायचे एकूणच ह्या ज्या म्हणजे 100% बॅकलॉग भरून निघेल का?
100% ज्यावेळेस फडणवीस साहेब बोलतात त्यावेळेस ते 100% काम करतात. दिदीनं जे प्रास्ताविकामध्ये ज्या काही गोष्टी मांडल्या, मराठवाड्यातला जे गोदावरी परिक्रमा कार्यक्रम आहे, जे की दोन्ही जे परभणी जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 600-700 गावांना त्याचा फायदा होणारा जो प्रकल्प आहे, त्या प्रकल्प तो अत्यंत आवश्यक असा प्रकल्पाची मांडणी आज दिदीनं या फडणवीस साहेबासमोर केली आहे, या मेळाव्यामध्ये केली आहे. तो इतका महत्त्वाचा आहे की त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, दोन्ही जिल्ह्यामधला सिंचनाचा मोठ्या स्वरूपात प्रश्न मिटणार आहे. आणि ज्या ग्रामीण भागामध्ये आमचा तो जो भाग आहे मराठवाड्यातला सगळ्यात महत्त्वाचा गोदाकाठचा, तो भाग सिमेंट रस्त्यानं जोडण्याची जी मागणी दिदीने केली आहे त्याला प्रतिसाद देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 100% माझा असा विश्वास आहे आमच्या की भाजप कार्यकर्त्याचा हा पूर्ण प्रकल्प दिदीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब नक्कीच आम्हाला करून देतील. आणि हा पूर्ण जो परिसर आहे मराठवाड्यातला त्याचा सिंचनाचा आणि दळणवळणाचा फायदा शेतकऱ्याला, सामान्य माणसाला आणि सामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी निश्चित फायदा होईल अशी अपेक्षा आहे. 100% देवेंद्र फडणवीस साहेब करतील.
पाथरी या ठिकाणी पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून आपण काम पाहिलेलं आहे, तर पाथरीसाठी काय सांगायचं, पाथरीमध्ये कोणते प्रश्न आहेत आणि ते सोडवण्यासाठी, कारण तुम्ही सामाजिक कार्यामध्ये एक भाजपचे पदाधिकारी म्हणून नेहमी सक्रिय असता.
हो, पाथरीतले जे प्रश्न आहेत जवळपास मोठ्या स्वरूपात आज दिदीने त्याच आमच्या माध्यमातून मांडलेत. मराठवाड्याचा जो भाग आहे, म्हणजे गोदावरीचा जो भाग येतो, गोदावरी गोदावरी खोऱ्यातला जे आपलं इकडून जायकवाडी आणि इकडून गोदावरी असं दोन्हीच्या माध्यमातून जे शेतकऱ्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा आणि विजेचा, आज 100% सोडवण्याचा शब्द फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये पाथरी भाग आला, सगळ्या मराठवाड्याचा सुद्धा भाग आला. दिदीला जवळपास 6 खात्याच्या दिदी मंत्री आहेत, त्याच्यामुळं पूर्ण विकास 100% होणार आहे, यात कुठलाही हे नाही आहे, म्हणजे पूर्ण विश्वास आहे या गोष्टीवर.
म्हणजे पूर्ण विश्वास आहे. बघा, या ठिकाणी अरुण कोल्हे सांगतात की या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये एक विकास पर्व या ठिकाणी मेघनादिदी साकोरे यांच्या माध्यमातून येणार आहे. आणि आज या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील परभणी एक उच्च स्तरावर घेऊन जाण्याचं एक स्वप्न त्यांनी आज पाहिलेलं आहे आणि बोलून देखील दाखवलेलं आहे. निश्चितच हे स्वप्न पूर्ण होईल अशी आपण आशा बाळगूया. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.